लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून पीडितेच्या कुटुंबियांचं सांत्वन. पीडित कुटुंबाला न्याय मिळवून देऊ, पालकमंत्री पाटील यांची ग्वाही. जत तालुक्यातील करजगी येथे झालेल्या 4 वर्षीय चिमुकलीच्या अत्याचार व खून प्रकरणी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांची भेट घेत तपासात कोणतीही हयगय होणार नाही याची काळजी घ्या, आरोपी विरुद्ध सबळ पुरावे गोळा करा अशा सूचना दिल्या. पालकमंत्री चंद्रकांत पाटील, आमदार गोपीचंद पडळकर, जिल्हाधिकारी राजा दयानिधी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे, गुरुदेव आश्रम बालगावचे अमृतानंद महास्वामीजी, डॉक्टर रवींद्र आरळी, युवा नेते संजय तेली यांनी करजगी येथे जाऊन त्या कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. आरोपीला कडक शासन होईल, आम्ही तुमच्यासोबत असल्याची ग्वाही त्यांनी कुटुंबियांना दिली. यावेळी कुटुंबाचं सांत्वन करताना पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, ही घटना केवळ जत तालुक्यासाठीच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रासाठी काळीमा फासणार आहे. आज एका निष्पाप मुलीचे प्राण गेलाय. आरोपीला लवकरात लवकर कठोर शिक्षा व्हावी यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. हा गुन्हा जलदगती न्यायालयात चालवला जाईल व पीडित कुटुंबाला शासनाच्या वतीनं आर्थिक मदत देखील केली जाईल. यावेळी जिल्हा अध्यक्ष दीपक म्हैसाळकर, प्रांताधिकारी अजय नष्टे, डीवायएसपी सुनील साळुंखे, उमदीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्यासह विविध अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
लोकवाणी न्यूज नेटवर्क, बातमी मागची बित्तम बातमी.